पुणे महापालिकेच्या निवडणुकीसाठी तयार केलेल्या प्रारूप प्रभाग रचनेवर तब्बल पाच हजार नऊशे बावीस हरकती व सूचना पुणेकरांनी नोंदवल्या आहेत. या हरकती सूचनांवर आजपासून सुनावणी होणार आहे. आज आणि उद्या शुक्रवारी बालगंधर्व मंदिर इथं सकाळी दहा वाजल्यापासून सुनावणी होणार आहे. सामान्य प्रशासन विभागाचे अप्पर सचिव व्ही. राधा या सुनावणी घेणार आहेत. पुणे महापालिकेत एकशे पासष्ट नगरसेवक निवडून द्यायचे आहेत. त्यासाठी चाळीस प्रभाग हे चार सदस्यांचे तर एक प्रभाग हे पाच सदस्यांचा करण्यात आला आहे. ही प्रभाग रचना चुकीच्या पद्धतीनं झाल्याचा आरोप अनेकांनी केला असून यामुळे हरकतींची संख्या सहा हजारांच्या जवळपास पोहोचली आहे. विशेष म्हणजे दोन दिवसात याची सुनावणी पूर्ण करण्याचं आवाहन प्रशासनापुढे आहे. आज प्रभाग क्रमांक एक ते एकोणीसच्या प्रारूप रचनेवरील हरकतींवर सुनावणी होणार आहे. तर उद्या शुक्रवारी एकोणीस प्रभाग क्रमांक तीस ते एक्केचाळीस वरील हरकती सूचनांवर सुनावणी होणार आहे. हरकती नोंदविलेल्या प्रत्येक नागरिकास महापालिकेनं सुनावणीसाठीचे वेळापत्रक कळवलं असून पत्रसुद्धा पाठवलंय. त्यामुळे नागरिकांनी जी वेळ दिली आहे त्या वेळेत येऊन त्यांची हरकत नोंदवावी असं आवाहन महापालिकेनं केलं आहे.